नमस्कार नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील धावडे वस्ती या ठिकाणी सांडपाण्यामुळे रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी रामचंद्र धावडे जे आहेत, या रामचंद्र धावडेंनी ग्रामपंचायतीमध्ये पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न केला, कारण हा प्रश्न सुटत नाहीये. तर वारंवार म्हणजे दिवसा या ठिकाणी मच्छर चावा घेतात, दिवसा या ठिकाणी साप विंचू घरामध्ये येतात, इथल्या नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी या परिसरातले नागरिक आहेत, काय सांगाल?
गेले 6 वर्षापासून मी इथं अर्ज करतोय ग्रामपंचायतीवर. ग्रामपंचायत ही कोणत्याच परिस्थितीत दखल घेत नाही. मग मला तो पर्याय निवडायला लागला. मी राखेल अंगावर ओतून घेतले, पेटवण्याचा प्रयत्न केला मी, हे तरी काही लक्ष देत नाही. तर आतापर्यंत हे असंच पडू नये. जे मध्यंतरी उकारलं काम तेवढं पुरतं केलं, परत बंद ठेवलेलं आहे. आजपर्यंत कोणतीच कारवाई करीत नाही ती ग्रामपंचायत.
काय केलं पाहिजे या परिसरात इथलं पाणी जाण्यासाठी?
पाणी जाण्यासाठी त्यांनी गटार जे पाणलोट क्षेत्र आहे ते खुले करून द्यावं ना. परंपरा जाण्याचे मार्ग होते ते खुले करून द्यावं, हीच विनंती आहे ना आमची.
बर, काय नाव, काय त्रास होतो इथं?
पहिल्यांदा प्रथमतः हे भीमनगरचे जे पाणी आहे, सांडपाणी, प्रत्येक ठिकाणीचे सांडपाणी भीमनगरचं आहे. ते आमच्या धावडे वस्तीत म्हणजे रामचंद्र धावडे आमचे चुलते, त्यांच्या घरापाशी हे सांडपाणी सगळं समज साठते. त्याच्यामुळे मच्छर, साप, बेडूक हे अनेक प्रकारचे जनावर इथे येतात. या डुकरांनी सुद्धा अक्षरशः आहे ना वैताग दिलाय आम्हाला. हे भात शेती आम्हाला करताय सुद्धा येत नाही या पाण्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामपंचायतने आज 2 महिने झाले इथलं हे फक्त काम बंद ठेवले.
पाईप काढून ठेवलेत.
त्यांनी प्रथमतः ते लवकरात लवकर काम आम्हाला समस्या सगळ्या सोडून द्यावेत त्यांनी आमच्या.
बर, मावशी काय नाव तुमचं आणि काय अडचण?
माझा आशा धावडे. हे आमच्या घरात साप येतात, विंचू येतात, सतत आम्हाला दार लावून बसायला लागतं. आमची पोरं नातवंड वरतून खाली येणार, खालून वर जाणार, त्यांना पण भीती आहे ना. मग ते पाणी आम्हाला हे केलंच पाहिजे, करून दिलंच पाहिजे, पाणी असं पुढं काढून दिलं पाहिजे.
बर, हा प्रश्न किती वर्षापासून निर्माण झाला?
7 वर्षापासून आहे.
7 वर्षापासून.
हा,
बर, किती वेळा ग्रामपंचायतीला तुम्ही पाठपुरावा केला?
आम्ही आता 7 वर्षापासून अर्ज करतो.
बरं, मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे काही पाठपुरावा?
आणि त्यांना पण सांगितलं होतं, त्यांनाही मी प्रत्येक ह्याला जायचे वडगावला, पण ते नुसते म्हणायचे करतो करतो, पण ते काय करत नव्हते. त्यांना बघा नाही आले, बघायलाच आले नाही. तिथं कुसगाव रोड उभे राहिले, म्हणजे अमक्या अमक्याला सांगतो, ते काय बघायला आलेच नाहीत.
बरं, इथं जे पाणी साठते, पुढे एक भुयारी मार्ग आहे, त्या ठिकाणचा मार्ग अडवलेला होता, तिथून पाणी खाली जाते का?
तिथून पण पाणी खाली जात नाही ना तिथून.
ते मोरे खूप बारीक बारीक ठेवलेले आहेत, मोठे ठेवायला पाहिजेत.
ते आता सगळा
बारीक ह्याच्यातून लोड पाणी झेपत नाही त्या पाईपांना.
बर, काय नाव तुमचं, काय अडचण?
माझं नाव डॉक्टर अपर्णा धावडे. माझं म्हणण्याचा काय उद्देश आहे, हे जे सांडपाणी इकडे सांडतंय आणि शेत वर पाणी, पाऊस पडला की वरून डोंगरातून पाणी येतं, पूर्ण मोठ्या शेतात पाणी साठतं आणि तिथं भातात शेती वगैरे काहीच करता येत नाही, कारण की ते पाणी जातच नाही. पाणी जसं तुंबतं तसं ते घरात येतं, त्याच्याबरोबर साप विंचू जे काय ते सगळं घरात येतं आणि सगळं इन्फेक्शन होतं सगळ्या लोकांना. यांना लिटरली सगळे भांडे जे आहेत ते सोफ्यावर वगैरे ठेवावे लागतात. असे काही आठवडा आठवडा काढतात ते. आणि जेव्हा पाण्याचा निचरा होईल हळूहळू, अगदी खूप हळू पाण्याचा निचरा होतो, 15 दिवस सुद्धा जातात त्यात. मग ह्या लोकांचे पाय वगैरे यांना इन्फेक्शन होतं, यांची नातवंड आहेत, ह्या लोकांनी कुठे जायचं, काय करायचं? दरवर्षी आप्पा म्हणजे माझे सासरे रामचंद्र धावडे हे अर्ज करतात ग्रामपंचायतीला, पण त्याची काहीही दखल घेतली जात नाही. तर विनंती हीच आहे की ह्या वर्षी तरी निदान त्या गोष्टीची दखल घेतली जावी. हे जे पाणी सांडतंय साठतंय, इथून पाईपलाईन करून तिकडे पाईपलाईन जॉईन केला आणि समोरून जर तो पाईपलाईन बाहेर गेला, जे पूर्वी होतं तिकडे, पण हे जे बांधकाम झाल्यामुळे ते थांबलं गेले सगळं. आता समोरून जर हळूहळू पाणी जायचं पलीकडच्या लेनमध्ये, जी कोणती आहे सोसायटी, इंद्रायणी सोसायटी, त्यांनाही त्रास होतो, मान्य आहे की त्यांचं ते थांबवलं गेले, त्यांनाही तो त्रास नाही झाला पाहिजे, पण काहीतरी याच्यावर सोल्युशन काढून इकडून जे मधून आहे तो पाईपलाईन एकत्र करून जो मोठा आहे, जो जिथे मोठा खड्डा आहे तिथून ते पाणी जावं असं विनंती आहे, असं वाटतं.
इंद्रायणी कॉलनी. ये ना.
तर या ठिकाणचे विद्यार्थी, काय नाव तुझं, कितवीला आहे आणि कसा अभ्यास होतोय ह्या जंगलमध्ये, इथल्या सांडपाण्यामध्ये?
माझं नाव श्रुती धावडे आणि I mean SY. आणि हे पाणी लाईक खूप वास वगैरे येतो, मच्छर वगैरे खूप त्यांनी होतात आणि इन्फेक्शन्स होतात.
बर, अभ्यास होतो का पूर्ण?
नाही.
बर, त्या ठिकाणी आणखी हा काय नाव आणि कसं इथं जगत असताना, इथं राहत असताना काय अडचणी आहेत, विद्यार्थी म्हणून अभ्यास होतो का?
माझं नाव श्रेया धावडे, मी फर्स्ट इयरमध्ये आहे. इथं जाताना खूप पाणी वगैरे होतं म्हणून कॉलेजला जाता येत नाही काही दिवस. आणि असंच खूप डेंग्यू वगैरे, मच्छर, हो, मच्छरमुळं.
मलेरिया. तर मावळ तालुक्यामध्ये शहरीकरण वाढत आहे. शहरीकरण वाढत असताना ग्रामपंचायतीच्या वतीनं सांडपाण्याचा निचरा झाला पाहिजे आणि जे नैसर्गिक स्रोत आहेत ते खुले केले पाहिजे. इथली परिस्थिती पाहण्यासाठी कामशेत ग्रामपंचायतीच्या कार्यक्षम उपसरपंच डॉक्टर अंजना मुत्ता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. रामचंद्र धावडे यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न केला होता, त्यांचा प्रश्न सुटत नव्हता. आज तुम्ही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलात, काय वाटतंय एकंदरीत परिस्थिती आणि कसा प्रश्न सोडवणार?
सर्वात पहिले काल ॲक्च्युली काका आले होते तिथे ग्रामपंचायतमध्ये मला व्यक्तित्वात भेटवायला की बाबा तुम्ही आता कमीत कमी तुम्ही उपसरपंच झाले तर तेवढा तुम्ही व्यक्तिगत लक्ष घालायला आलेली, पाहणी करायला आली की कसं काय पाठपुरवठा करता येईल. आणि खरंच खूप सेन्सिटिव्ह विषय हा, कारण की लोकांचा आरोग्याचा प्रश्न आहे, त्यांचा खेतीचा प्रश्न आहे. तो हे लवकरात लवकर जेवढं काय कसं ग्रामपंचायतच्या वतीने किंवा माझं स्वतः व्यक्तिगत लक्ष घालून मी हे कसं काय करता येईल मी करून घेणार. आणि अजून काय कोणाचे म्हणजे अंडरमध्ये हे काय करता येईल आणि कसं काय प्रश्न सोडता येईल ते आम्ही लवकरात लवकर करून घेऊ. आणि खरंच हा खूप म्हणजे जसं की मॅडम बोलले की म्हणजे पाणी एवढं असतं की त्यांना म्हणजे म्हणजे काय हायजीन कंडिशनच नाही आहे इथे. कारण की पहिले हायजिनिक कंडिशन, इन्फेक्शन्स असणं हे खूप म्हणजे ऍक्च्युली कामशेत एवढं वाढलेलं आहे की हे सगळं व्हायलाच नाही पाहिजे, पण इथे झालंय. आणि मी आता म्हणजे खूप वेळा ऐकलं होतं पण व्यक्तिगत लक्ष कधी घातलं नव्हतं. आता काल मला जेव्हा काका सांगायला आले तर मी आज स्वतः पाहणी करायला आलेली आहे. तो याच्यावरती काय करता येईल ते लवकरात लवकर आम्ही करून घेऊ.
तर इथली परिस्थिती इतकी भयानक आहे की नागरिकांना जाळ्या लावून या ठिकाणी ह्या घरामध्ये राहावं लागतं. बाजूचा या पाण्याचा दुर्गंधीयुक्त वास येतो. या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात डेंग्यूचे मच्छर असतील, मलेरियाचे मच्छर असतील, यांची पैदास मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि इथं जो आहे इथं सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी जी व्यवस्था ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आली पाहिजे. आता सध्या PMRDA मध्ये ग्रामपंचायती गेलेल्या आहेत, पण PMRDA ची पण डोळे झाक आहे. त्यामुळे PMRDA ने अनधिकृत बांधकामं किंवा रस्ते, सांडपाण्याची गटार या संदर्भामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आता या प्रश्न जाणून घेण्यासाठी कामशेत ग्रामपंचायतीच्या कार्यक्षम उपसरपंच डॉक्टर अंजना मुत्ता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि इथल्या नागरिकांचे प्रश्न जाणून घेतलेले आहेत. तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी या प्रश्नामध्ये लक्ष घालून या स्थानिक नागरिकांची शेती वाचवली पाहिजे आणि त्यांच्या परिसरात जो दूषित पाण्याचा दूषित पाणी साठून जे अनारोग्य होतंय हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.